बांगलादेशच्या प्रधानमंत्री शेख हसीना यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर अनेकांना वाटलं की हा त्या विद्यार्थ्यांचा विजय ज्यांनी शेख हसीना यांच्याविरुद्ध आंदोलन केलं होतं. शेख हसीना यांनी राजीनामा दिल्यानंतर तातडीने देश सोडला. विद्यार्थ्यांनी संपूर्ण बांगलादेशभर रस्त्यावर उतरून जल्लोष सुरू केला. पण बघता बघता या जल्लोषाचं रूपांतर एका हिंसाचारात झालं आणि हा हिंसाचार काही विशिष्ट वर्गांवरच करण्यात येतोय. अल्पसंख्याक समुदायाच्या सदस्यांना 52 जिल्ह्यांमध्ये हल्ल्यांचा सामना करावा लागला, ज्यामध्ये अशा प्रकारच्या 205 घटना समोर आल्या. त्यासोबतच शेकडो हिंदू त्यांच्या घरांवर आणि व्यवसायांवर झालेल्या हल्ल्यात जखमी झालेत. हा हिंसाचार कशा प्रकारे झाला आणि हिंसाचार होण्याची कारणं काय आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. बांगलादेशची राजधानी ढाका येथे भारतीय सांस्कृतिक केंद्राची तोडफोड करण्यात आली. याशिवाय बांगलादेशमधल्या मंदिरांचं सुद्धा नुकसान झालंय. ढाक्याच्याच इस्कॉन मंदिरात घुसखोरी करत लुटमार आणि तोडफोड करण्यात आली, ज्यामुळे अल्पसंख्याक आणि हिंदू समाजाच्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. अनेक व्हिडिओ समोर आलेत ज्यामध्ये लोकांनी बाहेर चाललेल्या हिंसक परिस्थितीला घाबरून स्वतःला घरात कोंडून घेतलंय. bangladesh हिंदू बौद्ध ख्रिश्चन एकता परिषद आणि bangladesh पूजा उद्यापन परिषदेने बांगलादेशच्या अंतरिम सरकारचे प्रमुख म्हणून शपथ घेतलेल्या नोबेल पुरस्कार विजेते मोहम्मद युनुस यांना एका पत्रात परिस्थिती किती गंभीर आहे हे सांगितलं. पत्राच्या म्हणण्यानुसार आम्ही संरक्षणाच्या शोधात आहोत, कारण आमचं जगणं संकटमय झालंय. आम्ही रात्री जागरण करतो, आमच्या घराचं आणि मंदिराचं रक्षण करतो. मी माझ्या आयुष्यात असं काहीही पाहिलेलं नाही. या पत्रातून सरकारने हरवलेला जातीय सलोख पुन्हा स्थापित करावा अशी मागणी करण्यात आली आहे. हिंदू समाजातील अनेक लोक आता इतरांच्या घरी आश्रय घेत आहेत. या सगळ्या आंदोलनाचं रूपांतर हिंसाचारात होण्याचं कारण म्हणजे कट्टरपंथी विचारधारेचे लोक जे पूर्वीपासूनच अल्पसंख्याक आणि हिंदूंवर अत्याचार करतायत. 1972 मध्ये बांगलादेशचं संविधान तयार झालं, जे 4 गोष्टींवर आधारित होतं: समाजवाद, राष्ट्रवाद, लोकतंत्र आणि धर्मनिरपेक्षता. बांगलादेशचे पहिले पंतप्रधान शेख मुजीबुर रहमान यांनी बांगलादेशच्या संसदेत जाहीर केलं होतं की बांगलादेशमध्ये प्रत्येक धर्मातील लोकांना त्यांच्या धर्माचं पालन करण्याचं स्वातंत्र्य आहे आणि त्यानुसार संविधानात आर्टिकल 12चा वापर करत धर्माचा राजकीय उपयोग करण्यावर बंदी आणली. पण पंतप्रधान शेख मुजीबुर रहमान यांच्या हत्येनंतर धर्मनिरपेक्ष बांगलादेशला इस्लामिक रिपब्लिक ऑफ bangladesh म्हणून घोषित करण्यात आलं. झियाउर रहमान यांचं सरकार होतं ज्यांनी आर्टिकल 12 रद्द केलं. ते निवडणुकीत धर्माचा राजकीय उपयोग करण्यावर बंदी घालत होतं. मग येणाऱ्या निवडणुकांमध्ये सगळ्या पक्षांनी धर्माचा वापर करत प्रचार केला, ज्यामुळे अल्पसंख्याक आणि हिंदूंकडे दुर्लक्ष झालं. हा झाला एक मुद्दा.
अल्पसंख्याक आणि हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराचं दुसरं कारण म्हणजे जमाते इस्लामी. ही एक बांगलादेशमधली पॉलिटिकल पार्टी आहे. बांगलादेशच्या स्वातंत्र्यापूर्वी या पार्टीचं नाव जमाते इस्लामी पाकिस्तान असं होतं. या पार्टीने आणि तिच्या नेत्यांनी बांगलादेशच्या स्वातंत्र्याचा विरोध केला होता. शिवाय 1971च्या युद्धात या पार्टीच्या नेत्यांवर हत्या, बलात्कार अशा प्रकारच्या गुन्ह्यांचे आरोप होते. स्वातंत्र्यानंतर आरोपींना शिक्षा देण्यात आली. या पार्टीला बॅन करण्यात आलं. पण पंतप्रधान शेख मुजीबुर रहमान यांच्या हत्येनंतर 1975 साली हा बॅन हटवण्यात आला. 2013 साली पुन्हा सुप्रीम कोर्टाकडून या पॉलिटिकल पार्टीला निवडणूक लढवण्यावर बंदी घालण्यात आली. याच पॉलिटिकल पार्टीची विद्यार्थी संघटना आहे जमात शिबिर, ज्यांच्यावर हिंदू परिवारांवर आणि मंदिरांवर हल्ला करण्याचे आरोप आहेत आणि ही पार्टी पुन्हा सत्तेत सहभागी होण्याचे प्रयत्न करते अशी चर्चा आहे. बांगलादेशच्या लष्कराकडून हिंदू अल्पसंख्याक, मंदिरं आणि इतर अल्पसंख्याकांसाठी हेल्पलाईन क्रमांक जारी करण्यात आला. अल्पसंख्याकांना देशभरात कोणताही हल्ला किंवा कोणत्याही प्रकारचा धोका असल्यास संपर्क साधण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. पण या हिंसेमुळे अस्वस्थ झालेले लोक भारत bangladesh सीमेवरून भारतात शिरण्याचा प्रयत्न सुद्धा करतायत. बांगलादेशची राजधानी ढाका आणि देशातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं शहर असलेल्या चितगावमध्ये शनिवारी लाखो लोक रॅलीत सहभागी झाले होते. हिंदू समाजावर होत असलेल्या हल्ल्यांच्या निषेधार्थ ही रॅली काढण्यात आली होती, ज्यामध्ये देशभरातील मंदिरं, त्यांची घरं आणि व्यवसायावर हल्ले होत असताना त्यांनी सुरक्षेची मागणी केली. बांगलादेशचे नवे गृहमंत्री सखावत हुसेन यांनी हिंदू समुदायाचं पुरेसं संरक्षण न करू शकल्याबद्दल हिंदू समाजाची माफी मागितली आहे आणि भविष्यात त्यांना सुरक्षिततेचं आश्वासन सुद्धा दिलंय. अशाच आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.